हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जळगाव जिल्हा पोलीस भरतीचा कटऑफ. दोन हजार तेवीस चोवीसची भरती होती, त्याचा मागचा वर्षाचा कटऑफ आपण बघणार आहोत, किती गेला आहे त्या वर्षाचा कटऑफ. जर ते एन सी सी मुलं आहेत त्यांना पाच गुण दिले आहेत. त्यावेळेस पोलीस अधीक्षक होते महेश्वर रेड्डी होते पोलीस अधीक्षक. सर्वप्रथम आपण एस सीचा कटऑफ बघणार आहोत. एस सीचा कटऑफ लागला आहे, वॅकन्सी सहा जागांवरती एकशे एकोणतीसचा कटऑफ गेला आहे एस सी कॅटेगरीसाठी. तर त्या मुलाचं चौतीसचं ग्राउंड आणि पंच्याण्णवचा पेपर होता, तर तो दोन हजार एकचा मुलगा होता. नंतर महिला बघणार आहोत. महिला गेल महिलांसाठी गेले एकशे तेरा, चौतीसचं ग्राउंड होतं, एकोणऐंशीचा पेपर होता. ते आरक्षणनुसार तुम्ही बघू शकता किती गेले. स्पोर्टमॅनचं गेलं आहे शहाण्णव. नंतर नंतर आहे एस टी कॅटेगरी. एस टीचा सहा जागांसाठी एकशे एकतीस गेलं आहे. त्या मुलाचं फिजिकल होतं एकोणचाळीस आणि सत्त्याण्णवचा पेपर आणि एन सी सीचे पाच गुण मिळून एकशे एकतीसचा कटऑफ गेला आहे. महिला गेली एकशे नऊ. त्याच्यानंतर आहे विजय एन टी अ. विजय एन टी अचं आहे त्रेचाळीसचं ग्राउंड आणि पंच्याण्णवचा पेपर आहे, म्हणजे एकशे अडतीस लागले त्यांचं. फिमेलचा आहे एकशे पंचवीस, दोन जागांसाठी गेले त्यांचं. त्याच्यानंतर आहे एन टी ब, एक जागासाठी गेले एकशे अडतीस एन टी बीवाल्यांचं आणि फिमेलचं गेलं एकशे एकवीस. नंतर आहे एन टी क, तीन जागांसाठी एकशे छत्तीस, एकोणचाळीसचं ग्राउंड आहे आणि छ सत्त्याण्णवचा पेपर आहे. महिलाचं गेलं आहे एकशे चौदा. त्याच्यानंतर आहे एन टी ड, त्रेचाळीसचं ग्राउंड आहे, चौऱ्याण्णवचा पेपर आहे, एकशे सदोतीस आणि सेकंड मुलगा आहे एकोणचाळीस सत्त्याण्णव एकशे छत्तीस एन टी डवाल्यांचा.
नेक्स्ट नेक्स्ट आहे S B C. S B सीच्या दोन जागा आहेत, कटऑफ गेला एकशे चौतीस. नंतर आहे O B C. O B सीच्या जागा किती? टोटल दहा जागा होत्या. दहामधून शेवटचा जो मुलगा आहे त्याचा आहे एक्केचाळीसचा ग्राउंड, चौऱ्याण्णवचा पेपर, एकशे पस्तीसला काम झालेलं आहे त्याचं. एक्केचाळीस प्लस चौऱ्याण्णव एकशे पस्तीस. बघू शकता ओ बी सीवाले. महिला गेली एकशे बावीसपर्यंत गेली वुमन. नेक्स्ट आहे नेक्स्ट आहे S B S C B C. S B सीच्या एक दोन तीन चार जागा आहेत. चार जागांसाठी गेले एकशे चौतीस, त्रेचाळीसचा ग्राउंड, एक्क्याण्णवचा पेपर, एकशे चौतीस गेलं आहे. तर बघू शकता फिमेल आहे त्रेचाळीस एकोणऐंशी एकशे बावीस. ई डब्ल्यू एसवाल्यांचा आहे छत्तीसचं ग्राउंड आहे, एक्क्याण्णवचा पेपर आहे, एकशे सत्तावीसला क्लोज झालं आहे पाच जागांसाठी ई डब्ल्यू एस. हे आहे आता ओपन ओपनचं मेरिट आहे. पहिला टॉपर आहे एकशे बेचाळीसचा, जो आहे एन टी डीचा कॅटेगरीचा मुलगा आहे तो ओपनमध्ये एकशे पंच पंचेचाळीसचं ग्राउंड आहे, सत्त्याण्णवचा पेपर आहे, एकशे बेचाळीसचा टोटल आहे तो. तर तर ओपनला जागा किती आहे? चौदा जागांसाठी एकशे अडतीस गेलं आहे ओपन मेरिट, एक्केचाळीसचं ग्राउंड, सत्त्याण्णवचा पेपर. महिला गेली एकशे सत्तावीस. अंत अंत एन टी बीचा आहे बत्तीस त्र्याण्णव एकशे पंचवीस. तर वेटिंग लिस्ट बघू शकता, एस सी आहे एकशे पंचवीस, फिमेल आहे शंभर वेटिंग लिस्टवाल्यांची. फिमेल गेलं एक एकोणनव्वद. बघू शकता तुम्ही कॅटेगरी, तुम तुमच्या कॅटेगरी वेटिंग लिस्ट आहे.
वेटिंग लिस्टसाठी जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करा काही असेल तर अजून मी कट ऑफ बनवेल सेकंडसाठी. जर तुम्ही कमेंटमध्ये लिहा कशाचा कट ऑफ पाहिजे, मागच्या वर्षाचा कोणता पाहिजे, तेवढी कमेंट करा. संपूर्ण वेटिंग लिस्ट आहे. जय हिंद.